प्रिय विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता 10वीचा भूमिती या विषयातील सर्वात छान भाग आणि ज्याच्यात आपण परीक्षेमध्ये चांगला स्कोअर करू शकतो असा भाग भौमितिक रचना शिकणार आहोत. आणि त्या भौमितिक रचनेतला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे vartul sparshika काढणे हा होय. विद्यार्थी मित्रो, स्पर्शिका म्हणजे काय हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. स्पर्शिका म्हणजे वर्तुळाला एक आणि एकाच बिंदूत जी स्पर्श करणारी रेषा असते त्याला स्पर्शिका असं म्हणतात. या ठिकाणी आकृती तुम्हाला दिसते की हे वर्तुळ आहे आणि स्पर्शिका ही रेषा आहे आणि ती स्पर्शिका वर्तुळाला एक आणि एकाच बिंदूतून स्पर्श करते. आपण व्यवहारामध्ये बऱ्याचशा उदाहरणं पाहतो की ज्यावेळेस आपल्याला कात्री, ज्याला आपण कैची म्हणतो, ते जर आपल्याला त्याला जर धार द्यायची असेल तर धार देताना त्या चक्रावर ती कैचीला धार देतो आणि त्यावेळेस त्या कैचीतून ठिणग्या बाहेर पडतात आणि त्या ज्या ठिणग्या असतात त्या ठिणग्या अशा पद्धतीने एकदम लंबरूप अशा बाहेर पडतात आणि त्या ज्या ठिणग्या असतात त्या ठिणग्या म्हणजे वर्तुळ स्पर्शिका. त्यानंतर आणखीन एक उदाहरण तुम्हाला देतो की ज्या वेळेला वाहनं रस्त्याने जातात आणि त्यावेळेस त्यांची जी चाक असते ते जे चाक रस्त्यावरून जात असताना, घसरत असताना, जात असताना त्यावेळेला ते चाक रस्त्याला लंब असतं. म्हणजे कुठलाही वक्र भाग हा जो असतो त्या वक्र भागात कुठल्याही बिंदूतून जर आपण काढली तर एक आणि एकच स्पर्शिका जाते. समजा आपण हा जर भाग घेतला, जर या ठिकाणी आपण ही पट्टी ठेवली, बरोबर, ही स्पर्शिका आहे, ही स्पर्शिका वक्र भागाला एक आणि एकाच बिंदूतून छेदणार आहे, स्पर्श करणार आहे. उदाहरणार्थ आपण पाहू, हा वक्र भाग आहे आणि या ठिकाणी जर आपण असं ठेवलं तर तुम्हाला लक्षात येईल की हा वक्र भाग आणि ह्या ठिकाणी जी रेषा दिसते ती रेषा ही एक आणि एकाच बिंदूतून जाते आणि ती त्रिज्येला लंब असते. हा पण आपल्याला एक प्रयोग करता येईल. म्हणून वर्तुळ स्पर्शिकेचा महत्त्वाचा गुणधर्म असा आहे की वर्तुळ स्पर्शिका ही त्रिज्येस लंब असते आणि वर्तुळ स्पर्शिका ही वर्तुळास एक आणि एकाच बिंदूतून स्पर्श करते. तर त्यावर आपण एक उदाहरण पाहूया. 3.5 सेंटीमीटर त्रिज्या असणारे वर्तुळ काढा. वर्तुळावर पी बिंदू घ्या आणि पी बिंदू मधून वर्तुळास स्पर्शिका काढा. तर आपण याची प्रत्यक्ष भौमितिक रचना करूया. तर पहिली गोष्ट काय आहे ती 3.5 सेंटीमीटर त्रिज्या असणारे वर्तुळ काढायचे आहे. तर कंपासाच्या साहाय्याने प्रथम आपण 3.5 सेंटीमीटर माप मोजून घेऊया. 3.5 सेंटीमीटर माप आपण मोजलं आणि त्या पद्धतीने आता आपण वर्तुळ काढूया. हे आपण 3.5 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढलं, याचा केंद्रबिंदू आपण घेतला ओ आणि ही वर्तुळा स्पर्शिका काढण्यासाठी महत्त्वाचा गुणधर्म काय आहे? वर्तुळ स्पर्शिका ही त्रिज्येस लंब असते, म्हणजे लंब हा महत्त्वाचा आहे. म्हणजेच आपल्याला काय करावं लागणार आहे की दिलेल्या बिंदूतून आपल्याला लंब काढायचा आहे. मग पुढची पायरी काय? वर्तुळावर पी बिंदू घ्या. मग आपण कुठं पण पी बिंदू घेऊ शकतो, इथं घ्या, इथं घ्या. वर्तुळावर असंख्य बिंदू असतात, त्यामुळे आपण कोणत्याही ठिकाणी आपण पी बिंदू घेऊ शकतो. पण आकृती छान दिसायला पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी पी बिंदू घेतला. हा पी बिंदू आपण या ठिकाणी घेतला. मग काय करायचं आता? हा पी बिंदू आपण जोडला, हा जोडला म्हणजे त्रिज्या काढली आपण.
परंतु विद्यार्थीनो, की ह्या पी बिंदूतून आपल्याला स्पर्शिका काढायची आहे, म्हणजे काय करायचं आहे की लंब काढायचं आहे. मग लंब काढण्यासाठी काय की दिलेल्या रेषाखंडावर किंवा रेषेवर जर बिंदू असला, कोणत्याही बिंदूतून लंब आपल्याला काढता येतो, त्याची भौमितिक रचना करायची. एकदम सोपा भाग आहे. मग आपण ही त्रिज्या वाढवून घेऊ. आपण ही त्रिज्या वाढवून घेतली, बरोबर. म्हणजे काय केलं, बरोबर या किरणावर पी बिंदू आला. आणि मग आता आपल्याला भौमितिक रचना कशाची करायची आहे, लंब काढण्याची. मग लंब काढण्यासाठी जी कृती आपल्याला करायची आहे ती आता आपण करणार आहोत. मग ती कृती काय आहे की कंपासाचे लोखंडी टोक हे पी बिंदूवर ठेवायचे आणि एक थोडी त्रिज्या घ्यायची आणि पी बिंदूवर ठेवून दोन्ही बाजूला कंस करायचे. दिसतंय, दोन्ही बाजूला कंस करायचे. या दोन्ही बाजूला कंस केल्यानंतर पुन्हा लोखंडी टोक आपण जे कंस ज्या ठिकाणी छेदलेले त्या बिंदूतून आपण पुन्हा कंस काढणार आहोत. तर हे माप घ्यायचं, एवढं घेतलं तरी चालेल किंवा निम्म्यापेक्षा अधिक घेतलं तरी काही अडचण नाही. म्हणून लोखंडी टोक आपण याच्यावर ठेवलं, वरती एक कंस काढा, खाली एक काढला तरी फार छान, नाही काढला तरी चालेल. पुन्हा दुसरं टोक या ठिकाणी ठेवायचं आणि आधीच्या कंसाला तो छेद द्यायचा, पुन्हा या ठिकाणी छेद द्यायचा. मुळात असं आहे की रेषा काढायला आपल्याला दोन बिंदूंची गरज असते, म्हणून हा एक बिंदू आहे, एवढं जरी काढलं तरी चालेल, खाली घ्या, नाही घेतलं तरी चालेल. आणि मग जे बिंदू आले ते ठळक करा, त्याला नाव दिलं आपण, याला ए बिंदू नाव दिलं, हा काढला असेल तर याला नाव द्या बी, आणि हे बिंदू बरोबर जोडा, हे बिंदू जोडा.
तर अशा पद्धतीने ही स्पर्शिका तयार झाली. लंबाची खूण करायची म्हणजे ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की वर्तुळावरील दिलेल्या बिंदूतून वर्तुळ स्पर्शिका काढणे. म्हणजे एकच गुणधर्म आहे, काय? वर्तुळ स्पर्शिका ही त्रिज्येस लंब असते. म्हणजे आपण काहीच केलं नाही, फक्त लंब काढला. हा गुणधर्म अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याच गुणधर्माचा वापर करून आपण वर्तुळ स्पर्शिका काढली. आता तुम्ही असंच उदाहरण करायचं, फक्त त्रिज्या बदलून. Thank you.